नमस्कार, मी राजकुमार सुर्वे आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आपण पाहता बहुजन समाजाच्या सामाजिक चळवळीचं चॅनल, आपलं चॅनल परिवर्तनवादी भारत अर्थात पी बी न्यूज, जनतेचा साथी आणि बहुजनाचं प्रतिबिंब. चला जाऊ आपल्या कवितेच्या गावा या विशेष कार्यक्रमात आपल्या सर्वांसाठी घेऊन आलो माझ्या दोन कविता. इमानदार, सेवाभावी लोकप्रतिनिधी व नोकरदार यांची माफी मागून सादर करतो माझी पहिली कविता चिरीमिरी टक्केवारी. देश पोखरला गेला चिरीमिरीनं, देश पोखरला गेला चिरीमिरीनं, देश बर्बाद झाला टक्केवारीनं. देश पोखरला गेलाय चिरीमिरीनं, देश बर्बाद झालाय टक्केवारीनं. वरपासून खालती दलालांची बोलती, वरपासून खालती दलालांची बोलती, टक्केवारीची तलवार टांगते, जा कुठेही चिरीमिरी मागते. टक्केवारीची तलवार टांगती, जा कुठेही चिरीमिरी मागते. हात ओले केल्याविना, यांचे हात ओले केल्याविना काम होणं नाही, गृहीतच धरलं समाजानं. ह्यांचे हात ओले केल्याशिवाय काम होणे नाही हे गृहीतच धरले समाजानं. कागद पुढं सरकत नाही वजन ठेवल्याशिवाय, कागद सरकतच नाही पुढे वजन ठेवल्याशिवाय. बँकेचं कर्ज पास होतच नाही टक्केवारी ठरल्याशिवाय, बँकेचं कर्ज पास होतच नाही टक्केवारी ठरल्याशिवाय. शेतकऱ्याला विहिरीचे अनुदान नाही, शेतकऱ्याला विहिरीचे अनुदानही नाही चिरीमिरी दिल्याशिवाय. शेतकऱ्याला विहिरीचे अनुदानही नाही चिरीमिरी दिल्याशिवाय. काय करावं, काय करावं टक्केवारी चिरीमिरीच्या दुष्टचक्रात अडकलेल्या लाभार्थ्यांना.
काय करावं टक्केवारी चिरीमिरीच्या दुष्टचक्रात अडकलेल्या लाभार्थ्यानं? लोकप्रतिनिधीचा पाच वर्षात विकास होतो. लोकप्रतिनिधीचा पाच वर्षात विकास होतो. महागडी गाडी आणि टोलेजंग बंगला उभा होतो. लोकप्रतिनिधीचा पाच वर्षात विकास होतो. महागडी गाडी आणि टोलेजंग बंगला उभा होतो. जनतेचा विकास निधी टक्केवारीत वळला जातो. जनतेचा विकास निधी टक्केवारीत वळता होतो. लागलीच नसती वाळवी तर किती विकास झाला साधला असता जनतेनं. लागलीच नसती वाळवी तर किती विकास साधला असता जनतेनं. गरजवंताचा हा रक्तपिपासू वर्ग, गरजवंताचा हा रक्तपिपासू वर्ग देशाची नाचक्की करते. गरजवंताचा हा रक्तपिपासू वर्ग देशाची नाचक्की करते. हरामाचा हा मायाजाळ, हरामाचा हा मायाजाळ त्यांना वाममार्गाला लावते. हरामाचा हा मायाजाळ त्यांना वाममार्गाला लावते. त्यांचा वारसा चंगळवादात बुडते. त्यांचा वारसा चंगळवादात बुडते. फुकटचा पैसा विनाशाचा मार्ग धरते. त्यांचा वारसा चंगळवादात बुडते. फुकटचा पैसा विनाशाचा मार्ग धरते. अशा महाभागाची आरती ओवाळणं बंद करावं मीडियानं. अशा महाभागांची आरती ओवाळणं आता बंद करावं मीडियानं. कोणी आचारानं भ्रष्ट, कोणी आचारानं भ्रष्ट, कोणी विचारानं भ्रष्ट, कोणी आचारानं भ्रष्ट, कोणी विचारानं भ्रष्ट. अशांची सामाजिक प्रतिष्ठा व्हावी नष्ट. अशांची सामाजिक प्रतिष्ठाच व्हावी नष्ट. इमानदारी इमान व्हावे. आता देशात इमानदारी इमान व्हावे, उभारण्या सशक्त राष्ट्र. आता देशात इमानदारी इमान व्हावे, उभारण्या सशक्त राष्ट्र. आपापाचं घेणार नाही, आपापाचं घेणार नाही गावं गाणं अभिमानानं. सर्वांनी आपापाचं घेणार नाही गावं गाणं अभिमानानं. मित्रांनो, ही होती माझी पहिली कविता चिरीमिरी टक्केवारी. भावा बहिणींनो, चला आता माझ्या दुसऱ्या कवितेकडे वळूया. माझ्या दुसऱ्या कवितेचं शीर्षक आहे दोन वाटा. दोन वाटा. एक वाट धोपट, एक वाट धोपट वही वाटाची मळलेली. एक वाट धोपट वही वाटाची मळलेली, उताराची गर्दीची हवेच्या दिशेची. एक वाट धोपट वही वाटाची मळलेली, उताराची गर्दीची हवेच्या दिशेची. मी आणि माझं घर, मी आणि माझं घर या परिसीमेची, सन्मानाची, विशिष्ट अंतराची, भौतिक सुखाची.
मी आणि माझं घर या परिसीमेची, सन्मानाची, विशिष्ट अंतराची, भौतिक सुखाची. दुसरी वाट दुसरी वाट खाच खळग्याची, अडथळ्याची, नागमोडी. दुसरी वाट खाच खळग्याची, अडथळ्याची, नागमोडी, प्रवाहाच्या विरोधाची. दुसरी वाट खाच खळग्याची, अडथळ्याची, नागमोडीची, प्रवाहाच्या विरोधाची. उपेक्षा मानहानीची, उपेक्षा मानहानीची, तत्वाची, विचारधारेची. उपेक्षा मानहानीची, तत्वाची, विचारधारेची. दूरची क्षितिजा पलीकडची, दूरची अगदी क्षितिजा पलीकडची, उत्तुंग ध्येयाची, समर्पित भावाची. उत्तुंग ध्येयाची, समर्पित भावाची, मोठ्या उलथापालथीची, समग्र क्रांतीची. उत्तुंग ध्येयाची, समर्पित भावाची, मोठ्या उलथापालथीची, समग्र क्रांतीची. लाखातील एकाची, लाखातील एकाची, एकीचे वाटसरू भौतिक सुखात रममाण. एकीचे वाटसरू भौतिक सुखात रममाण, दुसरीचे त्यागाच्या अग्निकुंडात जळती हरवून देहभान. तर ही होती माझी दुसरी कविता. भावा बहिणींनो, कवितेवरती आपला अभिप्राय द्या, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपणही या आगळ्या वेगळ्या कार्यक्रमात चला जाऊ कवितेच्या गावा या कार्यक्रमासाठी आपल्या कविता पाठवा. त्यासुद्धा या कार्यक्रमात त्याचा अंतर्भाव केला जाईल. त्यासाठी संपर्क क्रमांक आहे nine eight three four one four nine three zero two. चला तर मग पुन्हा भेटू नव्या विषयासह. तुर्तास इतकेच. धन्यवाद.